अरे कसं आहेत मास?
हा बोला बाबा. बरं आहेत की.
अरे कसं डझन आहे तर?
डझन?
हा.
अहो डझनाव नसतात मासं, किलोवर असतात राव. कुठं आलाय बाबा तुम्ही?
हे काय इथं उशाला राहतो.
उशाला काय उसात राहता वय?
अरे उसत नाही तर तिकडेच्या उशाला.
अहो पायथ्याला असतं, उशाला असतं का ते? हा डझना मासा असतात का किलोवर असतात? बोला.
कसं किलो दिलं मास?
दीडशे रुपये किलो दिलं.
म्हणजे मग एक मासा कसा पडेल?
पिशवी फाटली असेल तर सगळेच पडत्याल, पण पिशवी जर जबरदस्त असेल क्वालिटीची तर एक पण पडणार नाही.
ए देवा, अरे तसं नाही मला म्हणायचं.
मग
एका माशाचा भाव काय?
एका माशाचा भाव ह्या बघा सगळं बादलीत भाव आहे, तर भाव बहीण चुलता मालता खानदान सगळे ह्याच्यात बादलीत काटून ठेवलं, एवढा एकच तार पडतो या. बोला तुम्हाला किती पाहिजेत?
अरे वागते तसं नाही म्हणत मी.
मग
एक मासा कसा पकडला?
एक मासा वय अं, दहा पंधरा जाळ्यात पकडलं आणि दहा पंधरा गळाला लावून पकडलं.
हा, अरे तुला आता अरे कोणत्या भावाने पकडला म्हणतोय?
आणि ते चुलत भावाने पकडला. हे काय हातपाय तोंड घेऊन जायत ना, आताच काल्यात मास.
अरे तुझ्या.